नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची कथा आहे महाभारतातील युद्धानंतर नेमके काय घडले याची. महाभारतात असे वर्णन केले आहे की भीष्म पितामहांनी सांगितले होते की त्यांचे अंतिम संस्कार अशा ठिकाणी करा जेथे कोणाचेही अंतिम संस्कार आतापर्यंत झाले नसतील. मग पृथ्वीतलावर पूर्ण ठिकाणी शोध घेतला गेला तेव्हा फक्त सुईच्या टोका एवढीच जमीन मिळाली जेथे कोणाचे अंतिम संस्कार झाले नव्हते. मग भगवान श्रीकृष्णांनीच विराट रूप धारण केले आणि आपल्या तळहातावरच चितेचा अग्नी प्रज्वलित करून पितामह भीष्म यांचे अंतिम संस्कार केले. आणि मग त्यांनी पांडवांकडे सांगितले की आता आम्हाला द्वारिकेला जाण्याची अनुमती द्या. रथात बसून त्यांनी द्वारकेकडे प्रस्थान केले. द्वारकापुरीत पोचता क्षणीच कृष्णाने आपल्या पंचजन्य शंखाचा शंखनाद केला. जसं शंखाचा ध्वनी द्वारिकेच्या कानाकोपऱ्यात पोचला तसे आपल्या द्वारकाधीशांना पाहण्यासाठी सर्व प्रजा उत्सुक झाली. सोळा हजार एकशे आठ पट्टराण्या आहेत, प्रत्येकीचा महाल वेगळा. जसे द्वारकाधीश द्वारकेमध्ये अवतरले सगळ्यांमध्ये चढाओढ की भगवान आता कोणाच्या महालात सर्वप्रथम प्रवेश करणार. तेव्हा भगवंतांनी सोळा हजार एकशे आठ रूपे एकाच वेळी धारण केले. आता प्रत्येकजण भगवंतांना विचारते की सर्वात प्रथम तुम्ही कोणाच्या महालात गेला? श्रीकृष्ण सांगतात, देवी सर्वात प्रथम तुमच्याच महालात आलो. असे हे आपले भगवान कृष्ण, हीच त्यांची कृष्णनीती. सांगण्याचा उद्देश हा की भगवान कृष्ण जे सांगतात ते करण्याचा प्रयत्न करा, त्यांनी जे केले त्याचे अनुकरण मात्र करू नका. त्यांची वाणी अनुकरणीय आहे पण त्यांचे चरित्र अनुकरणीय नाही. प्रभू रामांचे चरित्र मात्र अनुकरणीय आहे. बघा, श्रीकृष्ण सहा दिवसांचे होते, पुतना राक्षसिणीचा वध केला. सात वर्षांचे होते तेव्हा करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला. हे सर्व आपल्याला शक्य आहे का? नाही. त्याच्यामुळे आपण त्यांनी सांगितलेल्या भगवद्गीतेचे अनुकरण करूया. त्यांनी जे केले ते आपण सर्वसामान्य करू शकणार नाही. आता जेव्हा श्रीकृष्ण द्वारकेत होते तेव्हा हस्तिनापुरात अभिमन्यू आणि उत्तरेच्या मुलाचा जन्म झाला. आता त्याच्या जन्माआधीच श्रीकृष्णांनी त्यांना त्याला गर्भावस्थेत असताना जीवनदान दिले होते. त्याच्यामुळे त्याची भेट घेण्यासाठी ते परत हस्तिनापुरात आले.
त्या बालकाचे नाव परीक्षित असे ठेवले गेले. मग सगळ्यांची भेट घेऊन पुन्हा जेव्हा द्वारकेस जाण्यास श्रीकृष्ण निघाले त्यावेळी युधिष्ठिराने अर्जुनास सांगितले की श्रीकृष्णाला द्वारकेपर्यंत सोडून ये. आता एरवी पण ज्यावेळी अर्जुन श्रीकृष्णाला द्वारकेपर्यंत पोचण्या पोचवण्यास जात असे त्यावेळी आठ ते दहा दिवसात परत येत असत. यावेळी मात्र महिनोन महिने संपून गेले तरी काही अर्जुन परत आला नाही. युधिष्ठिर आता चिंताक्रांत झाले. एक दिवस त्यांना सकाळपासूनच अपशकून होत होते. सूर्यास्ताच्या सणा सूर्योदयाच्या वेळी सूर्यास्ताचा भास होत होता. नदीचे पात्र जे एरवी शांत असायचे त्याला आज उधाण आले होते. गौशाळेमध्ये गायी हंबरत होत्या आणि ते ज्या लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात दर्शनाला गेले त्या विग्रहाच्या डोळ्यातून अश्रुपात होत आल्याचे त्यांना भास भासू लागले. मग ते चिंतेने व्यथित झाले. त्यांनी भीमाला बोलावून सांगितले की अर्जुन कितीतरी दिवस झाले अजून परत आलेला नाहीये. द्वारकेमध्ये सर्व ठीकठाक तर असेल ना? इतक्यात मुख्य प्रवेशद्वारावर एक हीन दीन अशी झालेली व्यक्ती, क्षीण झालेली व्यक्ती येऊन पडते. हे दोघं जण धावत जाऊन बघतात तो काय, ती क्षीण झालेली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी असून अंगावरची कवचे तुटलेली, तेजोहीन, विस्कटलेले केस असे अर्जुनच होता तो. मग अर्जुनाला ते दरबारात घेऊन आले. अर्जुनाला अर्जुनाला द्वारिकेच्या खुशालीबाबत विचारणा केली गेली. अर्जुन सुन्नपणे ऐकत होता. अर्जुना, रुक्मिणी ठीक आहे ना? सर्व पट्टराण्या ठीक आहेत ना? देवकी, वसुदेव यांची काय खबर? प्रद्युम्न, अनिरुद्ध असे भगवान कृष्णाचे पुत्र कुशल मंगल आहेत ना? युधिष्ठिर सर्वांचे कुशल मंगल विचारत होते आणि सरते शेवटी त्यांनी विचारले, आणि आपले द्वारकाधीश? जसे द्वारकाधीशांचे नाव घेतले तसे अर्जुनाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. युधिष्ठिरांच्या बाहूला पकडून ते जोरजोरात आक्रोश करू लागले. त्यांना म्हणाले, बंधो, निरंतर आमच्यासोबत सावलीसारखे मागे उभे राहणारे, महाभारतासारखे युद्ध ज्यांनी अशा प्रकारे सरळ रीतीने पार पाडले, जशी एखादी माता आपल्या पुत्राला मार्ग पार करण्यास मदत करते तसे माझे गांडीव धनुष्य जे तिन्ही लोकात प्रचलित झाले ते श्रीकृष्णामुळे. आज जरी मी स्वर्गलोकात गेलो असतो तरी इंद्राने आपले स्थान आमच्यासाठी रिते केले असते की श्रीकृष्णाचा सखा अर्जुन आला आहे. असे आपले परमप्रिय द्वारकाधीश आज आपल्याला सोडून आपल्या सर्व लीला पूर्ण करून निजधामास गेले आहेत.
त्यांच्या जाण्याने संपूर्ण द्वारका नगरी, सुवर्णनगरी समुद्रात बुडाली. त्यांनी जाण्यापूर्वी माझ्याकडे एक छोटेसे काम दिले. आपल्या सोळा हजार शंभर राण्यांना वृंदावनात पाठवून दिले, पण आठ पट्टराण्यांना माझ्याबरोबर हस्तिनापुरात घेऊन येण्यास सांगितले. कारण ते म्हणाले, आम्ही गेल्यानंतर द्वारकापुरी काही राहणार नाही. मी त्या आठ राण्यांना घेऊन हस्तिनापुरास येत होतो आणि मला माझ्या धनुष्याचा एवढा अहंकार होता. पण मार्गक्रमण करत असताना रस्त्यातून एक भिल्ल समोर आला आणि त्या आठही राण्यांचे हरण केले. आम्ही आमच्या धनुष्याचा काही वापर करू शकलो नाही. आज भगवान कृष्णाची आम्हाला खूप आठवण येते. आणि अर्जुन अगदी गदगद झाले. आता युधिष्ठिर आणि भीम हे देखील मौन झाले. पडद्याआडून कुंती माता हे सर्व ऐकत होती. जसे तिच्या कानावर पडले की द्वारकाधीश आपल्या लीला पूर्ण करून निजधामास गेले, तसे त्या क्षणी तिने आपल्या प्राणांचा परित्याग केला. भगवान श्रीकृष्ण नाही तर आम्ही राहून काय करणार? मंडळींनो, भगवंताचा ना कधी मृत्यू होतो ना कधी जन्म होतो. ते अवतार घेतात आणि आपल्या लीला पूर्ण झाल्यावर तो अवतार पूर्णत्वास जातो. मग पांडवांना भगवंताचे एक एक उपकार आठवायला लागले, एक एक गोष्टी झालेल्या. जेव्हा महाभारताचे युद्ध झाले तेव्हा युद्धानंतर सर्वात मोठा योद्धा कोण यावर चर्चा सुरू झाली होती. सगळेजण बर्बरीकडे जाऊन विचारू लागले, बर्बरी, तू महायुद्ध बघितले आहे तर सांग, महाभारतातील सर्वात मोठा योद्धा कोण? अर्जुनाला वाटले आपले नाव घेतले जाईल, युधिष्ठिराला वाटले धर्मराज म्हणून आपले नाव घेतले जाईल. भीम विचार करू लागला, खरे तर युद्ध माझ्यामुळेच सुरू झाले आहे. पण एका कोपऱ्यात हाताची घडी घालून उभ्या असलेल्या कृष्णाकडे जेव्हा बर्बरी जाऊ लागला आणि म्हणाला, महाभारतातील सर्वात मोठा योद्धा कोण तर द्वारकाधीश कृष्ण. युधिष्ठिर त्याला म्हणाला, बर्बरी, तुझे धड गेले, पण त्याबरोबर तुझी बुद्धी देखील भ्रष्ट झाली. अरे, ज्यांनी शस्त्र देखील युद्धामध्ये हातात पकडली नाही त्यांना तू सर्वात मोठा योद्धा म्हणतोस? योद्धाची काय लक्षणे आहेत? जो कवच घालतो, किती प्रकारचे आयुधे धारण करतो तो योद्धा. हातात घोड्याची लगाम घालणाऱ्याला तू योद्धा म्हणतोस? आज हीच गोष्ट आठवून युधिष्ठिरांचे नेत्र सजल झाले. अर्जुन म्हणाला, बंधू, आपण कृष्णाच्या प्रती त्यावेळी काय काय बोललो होतो, पण वास्तविक तुम्ही आणि मी जे काही युद्ध केले ते मुळी युद्ध नव्हतेच.
श्रीकृष्णाने जेव्हा महाभारतातील युद्धातील सेना बघितली तेव्हाच त्यांनी सगळ्यांचे प्राण हरण केले होते. मी आणि तुम्ही केवळ मरणप्राय झालेल्या सेनेलाच मारत होतो, त्यांचा मृत्यू अगोदरच झाला होता. अर्जुन म्हणतो, महाभारतातील योद्धा आपण नव्हतोच, तो कृष्णच होता. आपल्या दिव्य दृष्टीने सर्वांचे प्राण ते हरण करू शकत होते. ते भगवान कृष्ण आज आपल्याला सोडून गेले. मग त्यांना एक एक कृष्णाच्या गोष्टी आठवू लागल्या. ज्यावेळी महाभारताचे युद्ध पुकारले गेले होते त्यावेळी कौरवांचे सैन्य पाहून कृष्ण युधिष्ठिराला म्हणाले होते, कौरवांच्या तुलनेत तुमचे सैन्य खूप कमी आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या मित्र राजांना संदेश पाठवा की आपापली सेना घेऊन युद्धभूमीवर या, कारण सेनेचे बल युद्धामध्ये फार आवश्यक असते. युधिष्ठिराने मग सर्व राजांना निमंत्रण पाठवले. त्या राजांच्या शृंखलेत लंका नरेश विभीषण देखील होते आणि विभीषणाला निमंत्रण द्यायला भीम स्वतः गेले होते. जेव्हा ते लंकेला पोचले तेव्हा विभीषणाने त्यांचे जंगी स्वागत केले आणि भीमाला खूप आम अभिमान होता की महाभारतासारखे युद्ध पूर्ण विश्वात आजपर्यंत कुठे झाले नाही आणि त्याचे निमंत्रण पत्र ते स्वतः घेऊन आले होते. त्यांनी विभीषणाला दाखवले, त्यात नमूद केले होते किती दळ सैन्य आहे, किती कोटी अश्व आहेत, हत्ती आहेत. हे सर्व वाचून विभीषणाने स्मितहास्य केले आणि म्हणाले, तुमच्या महाभारत युद्धात कौरव पांडवांची सेना मिळून जेवढे सैन्य आहे तेवढे तर राम रावण यांच्या युद्धात ढोल ताशा वाजवणारे होते. राम रावणासारखे युद्ध तर फक्त राम आणि रावणाचेच होऊ शकते. पण विभीषणाने सांगितले, आम्ही तुमच्या सहायतासाठी पुरा दक्षिण प्रांत घेऊन येऊ. मग त्यांनी उडुपी नरेश यांना पत्र लिहिले की तुम्ही तुमची सेना घेऊन या. आता या उडुपीच्या राजाचे एक विलक्षण योगदान आहे महाभारतामधील युद्धात. उडुपीचे राजा जेव्हा आपली सेना घेऊन पोचले युद्धभूमीवर तेव्हा भगवान कृष्ण सगळ्यांचे स्वागत करत होते, प्रत्येकाला युद्धाची रूपरेषा समजावून सांगत होते आणि त्यांचे काय कार्य आहे हे समजवत होते. जेव्हा उडुपी नरेश सामोरे आले तेव्हा ते भगवंताला म्हणाले की महाराज, तुमची इतकी मोठी सेना सकाळपासून सूर्यास्तापर्यंत युद्ध करणार आणि सूर्यास्त झाल्यावर भोजन करून आराम करणार, मग इतक्या मोठ्या सेनेला भोजन कोण पुरवणार? तेव्हा आम्ही आमची पुरी सेना कोणतेही शस्त्र घेऊन आली नाही, तर कढई, चमचे आणि चिमटे घेऊन आलेले आहोत. ते सगळ्यांचे भोजन व्यवस्थित पार पाडतील. भगवान त्यांचा भाव पाहून प्रसन्न झाले. म्हणाले, आम्ही इतक्या मोठ्या भोजन व्यवस्थेचा विचारही केला नव्हता.
आता उडुपीचे राजा सगळ्यांचे भोजन बनवत होते युद्धामध्ये. रात्री कृष्ण जेव्हा झोपायला जात असत तेव्हा ते त्यांच्या चांदीच्या वाटीत चणे भरून ठेवत असत. आता जेव्हा भगवान कृष्ण रोज रात्री चिंतन करत, दुसऱ्या दिवशीची रणनीती आखत, जेव्हा महाभारताचे युद्ध समाप्त झाले तेव्हा सर्व मित्रराजांना भगवंतांनी उपहार दिला. जसे उडुपी नरेश समोर आले तेव्हा भगवान म्हणाले, नरेश, तुम्ही एक गोष्ट आम्हाला सांगा. रोज कमीत कमी दोन हजार तीन हजार एवढी सेना मारली जात होती. जितकी सेना वाचत होती तेवढेच अन्न कसे पुरवले जात होते? तुम्हाला कसे समजत होते की आज कोणती सेना मारली जाईल? उडुपी नरेश म्हणाले, भगवान, तुम्ही तुमच्या कक्षेत आम्ही तुमच्या कक्षेत नेहमी चणे ठेवत होतो. ते आम्ही मोजून ठेवत होतो. जितके मुख्य योद्धा आहेत त्यांचा विचार करून त्यांच्या नावाचे चणे ठेवत होतो. आम्हाला कल्पना होती की रात्री तुम्ही त तुमच्या कक्षात गेल्यावर वर आकाशात पाहून विचार करणार उद्या कोणाला मारायचे आहे, कोणाचा वध निश्चित करणार, हे तुम्ही ठरवल्यावर एक चणा खाणार. दुसऱ्या दिवशी किती चणे संपले याची आम्ही गणना करून ठरवत होतो आज किती जण मारले जाणार आहेत. त्याच्यामुळे अर्जुन म्हणतो त्याप्रमाणे महाभारताचे योद्धा हे कृष्णच आहेत. कृष्णांनीच अगोदरपासून ठरवले होते कोणाचे प्राण कधी हरण करायचे आहेत त्याप्रमाणे. मग या सगळ्या गोष्टी आठवून युधिष्ठिर आणि इतर चार बंधू खूप दुःख दुःखित झाले. युधिष्ठिराने आपल्या डोक्यावरील राजमुकुट त्वरित काढला आणि म्हणाला, आता मी याचा अधिकारी नाही. मग दूरवर खेळत असलेल्या बालकाला परीक्षितला बोलवून त्यांनी राजसिंहासनावर बसवले. त्याच्या डोक्यावर आपला राजमुकुट चढवला आणि ब्राह्मण पंडितांना आज्ञा केली की भूदेव, हे राज्यशासन आपल्या कृपेने चालत आलेले आहे, तेव्हा या बालकाला यापुढे सन्मार्ग सन्मार्गावर न्या. आम्ही या पृथ्वीलोकावर आता राहणार नाही. ज्याच्या अनंत उपकारामुळे आम्ही जे जीवन जगत आहोत ते त्या अनुपस्थित या राजमहालात राहून आम्हाला शक्य नाही. मग पाचवी पांडवांनी वल्कले वेश धारण केला. द्रौपदीला बरोबर घेऊन त्यांनी स्वर्गारोहणासाठी मग प्रस्थान केले. अशी ही आजची महाभारतातील प्रसंगाची कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.